लोक तुम्हाला चिल्लर समजतात का? तुम्हाला किंमत देत नसतील तर या सवयी आजच्या आज लगेच सोडा. कित्येक वेळेला लोक आपल्याला किंमत देत नाहीत, आपल्या बोलण्याला किंमत देत नाहीत, आपल्याला जाणून बुजून त्रास देतात, आपली इमेज खराब करण्याचा प्रयत्न करतात. काही लोक मुद्दामून असं करत असतात, पण काही लोक आपल्या वागण्यामुळेच, आपल्या स्वभावामुळे आपला गैरफायदा घेत असतात. समाजामध्ये किंमत सर्वांनाच हवी असते. चार लोकांनी आपले चांगले नाव काढावे असे सर्वांनाच वाटत असते, पण बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी आपला अपमान होतो. लोक आपल्याला व्हॅल्यू देत नाहीत, आपल्याला हलके समजतात आणि त्यावेळेला आपल्याला मानसिक त्रास होतो. आपण कुठे चुकत आहोत, आपण एवढे चांगले वागून लोक आपल्याशी असे का वागतात, अशा अनेक प्रश्नांनी आपल्या मनामध्ये गोंधळ सुरू होतो आणि या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळत नाहीत. कित्येक वेळेला लोकांनी आपल्याला इग्नोर केल्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होऊन आपण आपल्या ध्येयापासून दूर जाऊ शकतो, आपण आयुष्यात अपयशी होऊ शकतो. म्हणून आयुष्यामध्ये काही changlya savai स्वतःला लावून घेतल्या पाहिजेत, तर काही वाईट सवयी लगेच सोडल्या पाहिजेत. स्वतःमध्ये बदल केला तरच आपण समाजामध्ये आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनवू शकतो किंवा स्वतःला सिद्ध करू शकतो. चार लोकांनी आपल्याला व्हॅल्यू द्यावी असं वाटत असेल तर आजच्या आज या वाईट सवयी सोडा, या कृती करणे सोडा, लगेच सोडा. मग बघा, जे लोक तुम्हाला व्हॅल्यू देत नाहीत, जे लोक तुमची किंमत करत नाहीत, तेच लोक तुमच्या मागे मागे करतील. पहिलाच मुद्दा म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त शांत राहू नका. कित्येक वेळेला काय होतं, शांत राहणे हे आपल्या फायद्याचे असते, पण काही मूर्ख लोक असे असतात की आपल्या शांत राहण्यालाच आपली कमकुवत बाजू समजतात. त्यांना असं वाटतं आपल्याला काहीच समजत नाही, मी याला कसा जरी त्रास दिला, कशी जरी वागणूक दिली तरी हा शांतच बसतो. या गैरसमजामध्ये ती आपल्याला जास्त त्रास द्यायला सुरू करतात, आपला अपमान करतात, आपल्या कामामध्ये अडथळे घालतात, आपली बदनामी करायला सुरू करतात, त्यांच्या मूर्खपणाची एक सीमा पार करतात. म्हणूनच शांत राहा, पण एक ठराविक वेळेपर्यंत. जर तुमच्या अस्तित्वावर, व्यक्तिमत्वावर प्रश्न उभे राहत असतील, तुमचे अस्तित्वच संपत आहे असं दिसत असेल तर शांत राहू नका. मित्रांनो, आपल्याला काय वाटत असतं, समोरच्या व्यक्तीने आपल्याला काही जरी बोलले तर आपण त्याला बोललो तर भांडण लागेल आणि जास्तच तणाव निर्माण होईल, म्हणून आपण शांत बसतो. पण समोरच्या व्यक्तीला ते समजतच नाही, त्याची वाईट वर्तणूक वाढतच जाते. त्यात त्रास देणाऱ्या व्यक्तीला असे वाटते की याची माझ्यापुढे बोलण्याची हिंमतच नाही, त्याला आपला संयम, समजूतदारपणा समजतच नाही. म्हणून आपण आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वासाठी योग्य वेळेला योग्य शब्दात उत्तर देणे गरजेचे असते. सारखं उठसूट भांडत बसायचं नाही, पण ठराविक वेळेला आपला स्पष्ट वक्तेपणा व्यक्त करायचा. शांत राहणे कधीही चांगलेच, पण प्रमाणात. शांतता तोडण्या अगोदर समोरच्या व्यक्तीला उत्तर देण्याचे नियोजन करा. तुम्हाला काय बोलायचं आहे, कोणत्या वेळेला बोलायचं आहे याचे पूर्णपणे नियोजन करा आणि मगच योग्य ते पाऊल उचला.
समोरच्या व्यक्तीला शांतपणे समजून घेणे समजूतदारपणाचेच लक्षण आहे, पण अतिशय समोरच्या व्यक्तीचा अन्याय सहन करणे चुकीचे आहे. त्यामुळे योग्य वेळेला योग्य ते उत्तर स्पष्टपणे द्यायला शिका. दोन, प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण करणे सोडून द्या. आपण आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण नाही करू शकत. प्रत्येक वेळेला आपण त्यांचे मन नाही जपू शकत. कित्येक वेळा आपले मत त्याला पटू शकत नाही. प्रत्येक वेळेला समोरच्याचं काय मत आहे, समोरच्याची माझ्याकडून काय अपेक्षा आहे हाच विचार आपण करत बसलो तर आपण स्वतःचा विचार कधीच करू शकणार नाही. सतत आपण दुसऱ्याच्या आनंदाचा विचार केला तर आपण स्वतः दुःखी राहणार हे नक्की, कारण समोरच्या व्यक्तीच्या आपल्याकडून अपेक्षा कधीच पूर्ण होणार नाहीत. आपल्या कुटुंबातील किंवा मित्रमंडळींच्या आपल्याकडून बऱ्याच अपेक्षा असतात, मग त्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण आपल्याकडून होतात का हो? तर नाही. मग कित्येक वेळेला आपल्यामुळे समोरचा व्यक्ती निराश होऊ शकतो, तर जास्त विचार करायचा नाही. प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या सवयीमुळे आपण स्वतःला गमावू शकतो. आणि आपण जर स्वतःचाच आदर केला नाही, स्वतःच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, स्वतःला जपलं नाही तर इतरांना जपून काय उपयोग आहे? सतत समोरच्याच्या म्हणण्याप्रमाणे वागत राहिलो तर आपल्याला फक्त त्रासच होणार आहे. आपण कधीच आनंदी राहू शकणार नाही. आणि तुमच्या या प्रत्येक वेळेला समोरच्याच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या सवयीमुळे समोरचा व्यक्ती तुमचा पूर्णपणे गैरफायदा घेणार. प्रत्येक वेळेला तुम्हाला त्याच्या इशाऱ्यावर नाचायला लावणार. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करा, पण प्रमाणातच. तुम्हाला आजूबाजूच्या लोकांनी व्हॅल्यू द्यावी असं वाटत असेल तर कधीतरी त्यांच्या अपेक्षा अपूर्ण ठेवायला शिका. तीन, आपल्या पर्सनल गोष्टी सांगू नका. कित्येक वेळेला काय होतं, आपला जवळचाच मित्र आहे, आपली जवळचीच व्यक्ती आहे, म्हणून आपल्या सगळ्याच पर्सनल गोष्टी आपण त्याला सांगत असतो. पण आचार्य चाणक्य म्हणतात, आपला कितीही जवळचा मित्र असला तरी तो पुढे जाऊन आपला दुश्मन बनू शकतो, शत्रू बनू शकतो. त्यामुळे तुमच्या या सगळ्या सांगण्याच्या सवयीमुळे समोरची व्यक्ती तुमचा फायदा घेऊ शकते, तुम्हाला नुकसान पोहोचवू शकते किंवा तुमच्या भावना तुम्ही एखाद्याजवळ व्यक्त केल्या आणि समोरच्या व्यक्तीने त्या काही कारणाने बाहेर जाऊन सांगितल्या तर तुमच्या भावनांचा बाजार झाल्याशिवाय राहणार नाही. कित्येक वेळेला लोक आपलं दुःख, समस्या ऐकून तर घेतात, पण बाहेर जाऊन त्याची चेष्टा करायला वेळ लावत नाही. किंवा हेच लोक आपल्या सर्व पर्सनल गोष्टींवरून आपल्याला टॉर्चर करू शकतात. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या आसपासची प्रत्येक व्यक्ती आपली नसते. काही लोक आपले असण्याचे नाटक करत असतात, आपल्या सर्व गोष्टी जाणून घेतात आणि आपलीच किंमत कमी करण्यासाठी त्याचा वापर करतात. मन मोकळे करायचे असेल तर अशा व्यक्तीजवळ करा ज्या व्यक्तीला आपल्या भावना समजतील, जी व्यक्ती आपल्या गोष्टी गुपितच ठेवेल. तुम्हाला समाजामध्ये किंमत टिकवून ठेवायची असेल तर तुमची पर्सनल गोष्ट गुपितच ठेवली पाहिजे. चार, इतरांना खुश करणे सोडा.
समाजामध्ये एक गैरसमज आहे की आपण समोरच्या व्यक्तीला आनंदी ठेवलं, खुश ठेवलं तर आपण एक चांगली व्यक्ती आहे. पण या कलियुगामध्ये सतत आपण समोरच्या व्यक्तीला खुश, आनंदी करण्याचा प्रयत्न करायला गेलो तर समोरचा व्यक्ती आपल्याला चिल्लर समजायला लागतो. आपलाच गैरफायदा घेऊन आपल्याला किंमत द्यायला संकोच करतो. सतत इतरांचे मन जपण्याच्या सवयीमुळे आपण स्वतःच दुःखी होऊ शकतो. इतरांना खुश करण्यापेक्षा स्वतः खुश राहा. समोरचा व्यक्ती आपल्यामुळे कधी आनंदी होईल तर कधी दुःखी होईल, कारण प्रत्येक गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे आपण नाही करू शकत. प्रत्येक व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीला आपण हो म्हणत गेलो तर त्या व्यक्तीला आपल्या होची किंमतच राहणार नाही. त्याला आपण रिकाम टेकडे, बिनकामी वाटायला लागू. आपल्या भावना, आपले जीवन, आपली प्रत्येक कृती समोरच्याच्या आणि आपल्या स्वतःच्या आनंदासाठी असल्या पाहिजे. समोरच्याचा विचार करा, त्याचे मन जपण्याचा प्रयत्न करा, पण स्वतःला विसरून नाही. खरं तर हे आहे की जो व्यक्ती स्वतःसाठी जगतो, स्वतःचा आनंद जपतो, त्याचीच चार लोकांमध्ये व्हॅल्यू टिकून राहते. स्वतःचा आदर स्वतःच केला नाही तर लोक काय करतील? म्हणून इतरांच्या आनंदासाठी स्वतःचा आनंद गमावू नका. इतरांची व्हॅल्यू ठेवण्याच्या सवयीमुळे स्वतःची व्हॅल्यू कमी करू नका. पाच, स्वतःला कमी लेखू नका. कित्येक वेळेला काही लोक सतत आपला अपमान करतात आणि अशा लोकांमुळे आपण स्वतःला कमी लेखू लागतो. काही लोक जाणून बुजून आपल्याला त्रास देत असतात, आपल्याला कमीपणा, ठेंगा दाखवत असतात. सतत सतत आपल्या कमकुवत बाजू आपल्याला सांगितल्याने आपल्याला खूप जास्त त्रास होतो. आपण खूप जास्त विचार करायला लागतो आणि या विचारांमध्येच निगेटिव्ह विचारांचा समावेश होतो. या निगेटिव्ह विचारांमुळे आपण स्वतःला कमी लेखू लागतो, तर हे चुकीचं आहे. समोरच्याने आपल्याला चुकीचं म्हटलं म्हणून आपण चुकीचं होत नाही. आपण समोरच्याला आपले मत स्पष्टपणे सांगितले पाहिजे. स्वतःवर विश्वास असायला हवा. आपल्या प्रत्येक गोष्टीवर, आपल्या बोलण्यावर, विचारांवर, कामावर आपला स्वतःचा विश्वास असेल तर समोरचा व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवेल. आपणच चळबचळ करायला लागलो तर समोरचा व्यक्ती नक्कीच आपल्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. स्वतःच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, चालण्यामध्ये सुद्धा आत्मविश्वास असायला हवा. ओव्हर कॉन्फिडन्स नको, पण कॉन्फिडन्स नक्की हवा. आपल्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज असायला हवे. आपण चार लोकांमध्ये स्वतःला उठावदार फक्त आणि फक्त स्वतःवरच्या विश्वासाद्वारेच बनवू शकतो. स्वतःबद्दल निगेटिव्ह विचार करणे लगेच सोडून द्या आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. चार लोकांमध्ये स्वतःला सिद्ध करायचं असेल, किमती ठेवायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा. त्यानंतर सहा, व्यर्थ बडबड करू नका. कित्येक वेळेला समाजामध्ये लोक आपल्याला किंमत देत नाहीत, याचे कारण आपली व्यर्थ बडबड असते. नको तिथे बोलायचं, नको तिथे आपले मत मांडायचं, जास्त बोलायचं, गरज नाही ते शब्द वापरायचे. या सवयीमुळे लोक आपल्याला चिल्लर समजायला सुरू करतात. अशा आपल्या जास्त मूर्खासारख्या बडबडीच्या सवयीमुळे लोक आपल्या शब्दाला किंमत देत नाहीत. त्याचबरोबर अशा लोकांसोबत संपर्क ठेवायला लोक उत्सुक नसतात.
आपण ज्या वेळेला जास्त बडबड करतो त्यावेळेला आपल्या शब्दाला किंमत राहत नाही आणि या सवयीमुळे कधीही कोणीही आपले मत विचारात घेत नाही. आपला प्रत्येक शब्द हलक्यात घेतला जातो. त्यामुळे चार लोकांमध्ये स्वतःची किंमत टिकवून ठेवण्यासाठी कमी बोलणे अतिशय गरजेचे आहे. विचार करून शब्द वापरले पाहिजे. जिथे आपला सल्ला मागितला आहे तिथेच आपले मत मांडले पाहिजे. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, वेळ आहे तोपर्यंत स्वतःची किंमत टिकवून ठेवायला सुरू करा. कमी बोला आणि स्वतःच्या शब्दांची किंमत वाढवा. सात, प्रत्येक वेळेला हो म्हणणे सोडा. एखाद्याने हाक मारली की लगेच पळत जायचं, एखाद्याने काम सांगितले की लगेच करायचे. या सवयीमुळे आपण स्वतःची किंमत स्वतःच कमी करून घेत असतो. यात दोष समोरच्या व्यक्तीचा नसतो, तर दोष आपला असतो. जी व्यक्ती आपल्याला मदत करते, आपला विचार करते, त्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणा. पण जी व्यक्ती फक्त आपल्या स्वार्थासाठी आपला वापर करून घेत असते त्याच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणण्याची काहीच गरज नाही. कारण अशी लोक फक्त आपला वापर करून घेत असतात. अशा लोकांच्या आहारी न जाता स्वतःची किंमत स्वतः करा. स्वतःच्या वेळेला, स्वतःच्या व्यक्तिमत्वाला तुम्ही स्वतः किंमत द्या. तुमचा वेळ किती किमती आहे ते त्यांना एखाद्या कामाला नाही म्हणून पटवून द्या. प्रत्येक गोष्टीला किंवा समोरच्याच्या प्रत्येक मताला हो म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती आपल्याला हलक्यात घेते. त्याला असे वाटते की हा तर रिकामटेकडाच आहे, याला स्वतःचे असे मतच नाही. त्यामुळे नाही म्हणायला शिका. समोरच्या व्यक्तीचे प्रत्येक मत तुमच्यावर लादू देऊ नका. प्रत्येकाची मदत करणे चुकीचं नाही, पण हो, मदत करणारा त्या लायकीचा असला पाहिजे. कारण प्रत्येकाला हो म्हटल्यानंतर समोरच्याला आपण रिकामटेकडे, किंमत नसलेला वाटायला लागतो. त्यामुळे तो देखील आपल्याला किंमत देत नाही. ज्यावेळेला अशा लोकांना आपण नाही म्हणायला शिकतो त्यावेळेला हेच लोक आपली समाजामध्ये बदनामी करायला सुरू करतात. म्हणून अशा लोकांना वेळीच नाही म्हणून हँडल करायला शिका. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यशस्वी व्हा, आर्थिक बाजू प्रबळ करा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला या समाजामध्ये किंमत मिळते. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये पैशामुळेच किंमत मिळत असते. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या मागे मागे लोक करत असतात. मग पैसा हा आपल्याकडे चालत येणार नाही. त्या पैशासाठी आपल्याला कष्ट, मेहनत केली पाहिजे. समाजामध्ये किंमत हवी असेल, चार लोकांनी आवर्जून आपले नाव काढावे असे वाटत असेल, ध्येय ठरवा. त्या ध्येयासाठी रात्रंदिवस कष्ट, मेहनत, नियोजन करा. वेळेची किंमत करा. एक एक मिनिट त्यासाठी कामी लावा. जो व्यक्ती यशस्वी आहे, ज्याने स्वतःला सिद्ध केले आहे, त्याच्याकडे लोक आपोआप अट्रॅक्ट होत असतात. त्यामुळे स्वतःला चार लोकांमध्ये वेगळं बनवायचं असेल तर आपल्या स्वतःच्या कामामध्ये राजा बनायला शिका, यशस्वी बना. मित्रांनो, समाजामध्ये किंमत टिकून राहावी असे प्रत्येकाला वाटत असते आणि या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या आपण केल्या पाहिजेत आणि नाही केल्या पाहिजेत.
वेळेनुसार स्वतःमध्ये बदल करणे अतिशय गरजेचे असते. एकच सूत्र वापरून प्रत्येक गणित सुटत नसते. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपण शब्दात नाही घेऊ शकत. कधी शांत राहून, कधी बोलून, कधी चिडून तर कधी संयमाने आपण स्वतःला घडवले पाहिजे. प्रत्येक वेळेला बोलून चालत नाही तर प्रत्येक वेळेला शांत बसून चालत नाही. स्वतःमध्ये आत्मविश्वास, संयम, समजूतदारपणा असायला हवा. याच गोष्टींमुळे आपले व्यक्तिमत्व घडत असते. अलीकडच्या काळामध्ये खूप हुशारीने स्वतःला घडवण्याची गरज असते. आपल्या आजूबाजूला चांगला मुखवटा घालून फसवी लोक फिरत असतात. आपल्याशी कोण चांगला आहे, आपले कोण शुभचिंतक आहेत, आपल्याशी चांगले वागून आपले वाईट करणारे लोक कोण आहेत यांना ओळखता येणे गरजेचे आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांचे निरीक्षण करता आले पाहिजे. त्याचबरोबर स्वतःचे निरीक्षण देखील करता आले पाहिजे. स्वतःच्या चुका मान्य करता आल्या पाहिजे. समोरच्या व्यक्तीला कसे जपावे ते कळाले पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, आयुष्यामध्ये स्वतःची किंमत तर टिकवा, व्यक्तिमत्व घडवा, यशस्वी बना, पण सगळ्या गोष्टींबरोबर मानसिक आरोग्य जपा. परिस्थिती कशीही असो हँडल करायला शिका. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक विचारांबरोबर. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये तुमची निंदा करणारे, बदनामी करणारे, तुमची किंमत घालवणारे लोक आहेत का ते कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये सांगायला विसरू नका.